Hello everybody, स्वागत आहे आपल्या आजच्या न्यू व्लॉगमध्ये. बरेच टायमानंतर आपल्या चॅनलवर व्लॉग पुन्हा कंटिन्यू होत आहे. तर आजचा व्लॉग बनवायचा कारण म्हणजे चाललो लोणावळ्याला, एकविरेची जत्रा आहे दोन तीन दिवसात. तर आज दोन तारीख आहे, म्हणजे चार तारखेला जत्रा असेल, तर दोन दिवस अगोदरच निघालेलो आहे. तर मी आज आमचे मामांच्या जोडीलाच निघालेलो आहे गाडीत. सध्या मी पनवेलला थांबलेलो आहे जेवणासाठी झाडाखाली. हे मामास आहेत सगळी आपली, सगळ्यांची ओळख करतो नंतर. सध्या आपले व्लॉग आता पर परत स्टार्ट झालेले आहेत, तर नक्कीच पहिल्यासारखा सपोर्ट करत राहा, बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. चला, आणि आता इथे आम्ही थांबलो होतो जेवणासाठी, तुम्हाला सांगितला.
त्याला काय माहिती.
आता आमचा तर झाला जेवण, आता यांचा चालू आहे मामांचा. तर आता थोड्या वेळात जरा आरामच करू, जरा थोड्या वेळात निघू मग, कारण हा पालखीवाले येत आहे त्यांचे इकडूनचे वडवलीचे, त्यांचे सोबतच असू आम्ही आजचा दिवस तरी वाटते.
नुसती बटाटे खात आहे.
बघूया कसं काय होते आपला, पुढे बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. चिकन आणले, चिकन आणलेलं जेवायला. चला त्यांचा होऊ दे जेवण आता.
या जेवायला.
सध्या तरी इथून निघताव, प्रॉपर आराम करायला भेटणार नाही इथे. पुढे जाऊन बघू कुठे जागा चांगली भेटते का.
ए बाबू
मामाने घेतले उशी, मस्त फुल झोपाची तयारी आहे. आणि अजून एक मामा बॅनर घेऊन आहे ते झोपासाठी. आपल्याला आरामच करायचा सध्या, बघू. ही उशी आहे भेटली का काय?
हा पण पक्क्या मुंग्या मरो पाण्यात बिण्यात घुसायच्या,
काही पण नको उचलू.
पाण्यात घुसायच्या. बघ पहिला मुंगल्या बिंगल्या आण का.
चला चहा तरी पिऊन घेऊ, झोप तर झाली आमची थोडीफार.
चाय बिस्किट, गुड्डे बिस्किट.
हे पालखीवाले पण इथेच आहेत अर्धे, कुठले गावचे आहेत ते माहित नाही. पदयात्री जाम आहेत, कंटिन्यू पालख्या जात आहेत. बालकुम गावाची चाललेले पालखी.
आता एके जागेवर थांबलो होतो, आपले पदयात्री भेटलेत काल्हेरचे बघा. धीरज भाई चालत आले ना भाई, आंबा आंबा घेऊन चालतान पोरा. ऋषभ सगळी काल्हेरची पोरं आहेत आपली. काही लागते का तुम्हाला?
काहीच नको.
आंबा ठेवू आंबा आंबा
काम लागलं नाही आम्हाला.
काय आंबू काही लागला तर जे रस्त्याला जाऊ सेवे घरी येऊ.
भाई पाणी पण नाही.
थोडा पुढे येऊन इथे थांबलेलो आहे, कारण मामासांची जी पालखी आहे कासारवडवलीची, त्यांची वस्ती आज इकडे आहे. बघा एअरपोर्ट एअरपोर्ट आहे जसं इथं. मामा मदत करत आहे जेवण बनवताना.
मुंडी बनवते बरं मामा.
चला जरा असंच फ्रेश होण्यासाठी नदी किनारी आल्या. यावेळी उतरल्या पाण्यात फ्रेश होतात, कारण त्यावेळी थोडा ड्रिंक केली ती, मग त्यांना जरा फ्रेश व्हायचा होता. यांचीच मजा चालली.
आता मामा बाहेर येत आहे जरा.
बघू चला निघायची गोली घेऊ आपण इथून. परत वाटते सकाळी इथंच यायला लागेल आपल्याला, जवळच आहे त्या रोडचे ते साईडलाच आपली वस्ती आहे पदयात्रेंची, तिथेच थांबणार आहोत आम्ही. ब्लॉक चालू. इथे आता मैफिल जमल, आपण मजा बघू बँडची कसे वाजवत आणि ते मजा बघू. आता प्रिपेरेशन होत आहे बघा.
काल रातच्या आम्ही इथे मढला आलो, रात्री झोपायला रूम घेतलेली आणि आता सकाळी गणपतीच्या दर्शनाला आलो. बघा तर मस्त दर्शन घेतो आता आणि इथून लगे लोणावळ्याला जायचं का नाही ते बघू आपण, ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. चला आता नाश्ता करायला आलो आम्ही. सगळ्यांचा अलग अलग नाश्ता आहे, मेंदूवडा, वडापाव, मिसल पाव. चला मढ वरून आम्ही निघालेलो आहे, आता लोणावळ्याला जाऊ. ड्रायव्हर सांगतील तसा गाडी जाईल तिथे जाऊ आम्ही.
ड्रायव्हर मामा,
ड्रायव्हर मामा.
ड्रायव्हर स्टेरिंग वर तयार जावं लागेल ना आम्हाला पण.
पाचशे रुपये नाही का?
चला आम्ही घाटात थांबलो दादा, काल्हेरची पालखी भेटली तर थोडासा खांदा लावू आपण. प्रथम पण आहे आपल्या जोडीला आपला मित्र, आणि बाकी काल्हेरची आहेत सगळी बघा.
नीलकंठ नीलकंठ दादा बोल, नीलकंठ दादा नाव आहे त्याचा पालखीमध्ये. बोल ना, बोल बोल.
बोल काय बोलत? जय.
हॅलो शील जरा रेस्ट घेतलेला आहे आम्ही, जेवणासाठी थांबलेलो आहे.
हा नाही दाखव जेवण आमचा काय.
जेवणामध्ये व्हेज दाल खिचडी, अजून काय भाजी आहे दुसरी.
हा मामा जरा,
मामा काय
हा जो मामा आहे तो जरा
हा
रोमिंग मध्ये गेले.
रोमिंग मध्ये गेलेला आहे.
रेंज गेलेली आहे मामाची.
नेटवर्क मध्ये गोवायला काय माहिती रातचे.
चला आता जेवून इथून निघू, पुढे काय होते ते आपल्याला व्लॉग मध्ये दिसेलच.
प्रशांत यांना तेच पापड.
चला लोणावल्यामध्ये आम्ही आलेलो दुपारी. इथे आपले मामासांचा रूम आहे, तिथेच <clears throat> जरा आराम केला आणि आपण घेऊन आलेलो आहे जी वॅगनार. तर आता चाललो डोंगरावर, आज आजच दर्शन करू असं बोलतात मामासा. तर तिथे आता केवढी गर्दी आहे त्याच्यावर डिपेंड आहे आपल्याला दर्शन केवढ्या टाइम मध्ये होते. चला आता बघत राहा व्लॉग. चला फटाफट वरती पण आलो आम्ही, रिक्षाला आलो म्हणून फटाफट आलो. चालत यायला बघलात फुल बंदोबस्त आहे उद्याची जत्रेसाठी. चला झाला दर्शन एकदम. उद्याची तयारी बघा डेकोरेशनची. पोलीस नसते. पुढे चला पुढे चला पोलीस बरं पुढे चला पुढे चला. चला जाऊ आता, दर्शन तर झालं आपला. आणि आता जशी संध्याकाळ होत आहे तशी गर्दी वाढत चालली आता, कारण एक दिवस येतात लोक सगळी. आता गर्दी वाढायला लागली संध्याकाळी. सध्या तरी आपलं दर्शन पाच मिनिटातच झाला, जास्त काय टाइम नाही लागला. चला खालती जाऊ आपण, आपला वरचा तर काम झाला पायपडाचा. खालती जाऊन काय करायचं ते बघू आपला जेवणा खावणाचा नंतरचा. सध्या जाऊ आता खाली. चला मामा दमला का?
बाबा बाबा दमलो, खतरनाक काम आहे या.
आता मस्त गाड्यांसाठी पण प्रॉपर केलेलं आहे, रोड रुंद केलेले आहेत एकदम, टेन्शन नाही. आणि आता हेच रोडने आम्ही खाली चाललो, चालतच येत.
येताना आलो रिक्षात, आता जाऊ चालत. आता आपल्याला टाइमच टाइम आहे उद्यापर्यंत. मेन उद्या जमला पाहिजे वरती यायला. पण काय एन व्ही निघणार आहेत काय बघू कसं काय. चला.